नमस्कार, तुम्ही पाहत आहात Garja Maharashtra twenty four news. Video आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
राष्ट्रीय ओबीसी महासंघाच्या वतीनं ओबीसींचे हक्क, मराठा समाजाला ओबीसींमध्ये आरक्षण न देणे, जात जनगणना यांसह विविध मागण्यांकरिता रविवारी सकाळी अकरा ते पाच वाजेपर्यंत गांधी चौकात आंदोलन करण्यात आलं. यावेळी आयोजक राष्ट्रीय ओबीसी महिला महासंघाचे उपाध्यक्ष कांचनमाला माकडे, महाराष्ट्र राज्य विदर्भ ओबीसी युवा प्रदेश प्रमुख रमेश कारामोरे, नागपूर जिल्हा समन्वयक डॉक्टर राजेश ठाकरे, रामटेक तालुका अध्यक्ष नानाभाऊ उराडे, भाऊराव रहाटे, तुलाराम मेंढे, माजी नगर परिषद अध्यक्ष दिलीप देशमुख सहित आदी उपस्थित होते. विविध राजकीय पक्षांचे कार्यकर्ते आणि विविध समाजातील लोकांनी आंदोलनात भाग घेतला. मराठा समाजाला ओबीसी कोट्यातून आरक्षण देऊ नये असं मान्यवरांनी आपल्या भाषणात सांगितलं. असे झाल्यास ओबीसी समाज तीव्र आंदोलन करेल. ओबीसी समाजाच्या न्याय हक्कासाठी लढणारे मंत्री छगन भुजबळ यांचे त्यांनी कौतुक केले. Garja Maharashtra twenty four न्यूजकरिता नागपूरहून आमचे प्रतिनिधी पंकज चौधरी.
जय ओबीसी, जय ओबीसी, जय ओबीसी. राष्ट्रीय ओबीसी महासंघाच्या वतीने आज रामटेक येथे गांधी चौक या परिसरामध्ये एक दिवसीय धरणे आंदोलन आम्ही घेतो आहे. आमची मागणी आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये नमूद केलेल्या ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लावू नये आणि आमच्या आरक्षणातून इतर समाजांना आरक्षण देऊ नये. इतरांना आरक्षण देण्यास आमचा विरोध नाही, पण ओबीसींचं आरक्षण कमी करून ओबीसी प्रवर्गामध्ये इतर जातींचा समावेश होऊ नये यासाठी आम्ही सर्व ओबीसी बांधव रामटेक तालुक्यातील, मौदा तालुक्यातील, पारशिवनी तालुक्यातील मोठ्या संख्येने या ठिकाणी जमून सकाळपासून या आंदोलनात सहभागी झालेलो आहे. हे एक दिवसीय आंदोलन आमचं सायंकाळपर्यंत चालणार आहे आणि इथून आम्ही गावागावापर्यंत हे आंदोलन पोचावं. हा ही पडलेली छोटीशी ठिणगी आहे, या ठिणगी.
आज राष्ट्रीय ओबीसी महासंघ शाखा रामटेकतर्फे रामटेक येथे गांधी चौक येथे सकाळी अकरा वाजेपासून धरणे आंदोलनाला सुरुवात केली आहे. या आंदोलनामध्ये ओबीसी प्रवर्गातले एस सी एस टी बहुजन समाजातले आमचे सगळे बहुजन प्रतिनिधी उपस्थित आहे, मोठ्या संख्येने उपस्थित आहे आणि ओबीसींच्या आरक्षणातून मराठ्यांना आरक्षण देण्यात येऊ नये ही आमची प्रमुख मागणी आहे. आणि छगन भुजबळ साहेब जे महाराष्ट्र राज्य स्तरावर ज्या पद्धतीने ओबीसीची लढाई लढत आहे त्या छगन भुजबळ साहेबांच्या समर्थनात आम्ही हा धरणा आंदोलन आयोजित केलेला आहे. आमची सरकारला मागणी आहे की ज्या पद्धतीनं तुम्ही मराठ्यांचे लाड पुरवत आहे ते लाड पुरवणं बंद करा आणि आमच्या ओबीसी आरक्षणात पहिलेच तीनशे चाळीस जातींचा समावेश आहे आणि त्या जातींवर अन्याय होणारी भूमिका आपण घेऊ नये अशी आमची आर आंदोलनाच्या माध्यमातून मागणी आहे.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.